पडघा बोरीवली ठाण्यापासून 35 ते 40 किलोमीटरचं एक गाव आणि महाराष्ट्रातल्या कोणत्याही कोकणी गावासारखं गाव होतं. 2 दिवसापूर्वी बाहेरच्या लोकांसाठी या गावाची ओळख पडघा बोरीवली अशीच होती, पण या गावाची नवी ओळख 2 दिवसापूर्वी कळाली. या गावाचं बदललेलं नाव होतं अल शाम. अल शाम हा शब्द अरबी शब्द. अल दौतुल इस्लामिया फिल इराक वाला शाम या शब्दाचा छोटा अर्थ म्हणजे अल शाम. पडघा बोरिवलीचं नवं नाव होतं अल शाम. अल शामचा अर्थ इस्लामिक कायदा प्रचलित असलेली जागा आणि दुसरा अर्थ ग्रेटर सिरिया. गावातील काही लोकांनी गावाला सिरिया घोषित करून टाकलं होतं, पण हे उघड कसं झालं तर मुंबईपासून इतक्या जवळ असणारे हे गाव दहशतवाद्यांचा तळ झालं कसं होतं, नेमकं इथं काय घडत होतं पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC Marathi. पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तारीख 9 डिसेंबर 2023 दुपारचे 3 वाजले होते. राज्यात नवाब मलिक आणि त्यांच्या बातम्या सुरू होत्या. तेव्हाच सुमारे 400 पोलिसांचा फौजफाटा घेऊन सामान्य वेशातील पोलीस गावाच्या सीमेवर दाखल झाले. 400 पोलिसांच्या मदतीने हे लोक गावातील प्रत्येक घराची झाडाझडती घेऊ लागले. एकामागून एक पुरावे मिळत होते आणि ते साध्या वेशातील पोलीस नागरिकांना पकडून ताब्यात घेत होते. ते सर्वसामान्य अधिकारी नव्हते, ते होते NIA चे अधिकारी. त्यांनी संपूर्ण गावावर धाड टाकून संपूर्ण गावाचं आयसिस कनेक्शन उघडकीस आणलं होतं. पण मुंबईच्या इतक्या जवळ असलेल्या या गावात हे घडलं कसं, याचं मूळ होतं गावातील प्रतिष्ठित असं एक घर आणि घरातील कुटुंब प्रमुख हा जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष होता. त्या अध्यक्षाचा बीकॉम झालेला पोरगा म्हणजे SaquibNachan. बीकॉम करून हा प्रॉपर्टी डीलरच्या नादात गुंतला होता. पण साकिबची इतकीच ओळख आहे का, तर नाही. साकिबची पहिली ओळख म्हणजे गुजरातच्या दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार, दुसरी ओळख म्हणजे मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी. 1991 साली साकिबला पहिल्यांदा अटक झाली होती. गुजरातमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात तो आरोपी होता. तिथे पहिल्यांदा जन्मठेपेची शिक्षा झाली. 1991 साली जन्मठेपेची शिक्षा झालेला साकिब हा 10 वर्ष तुरुंगात होता. 10 वर्षाच्या शिक्षेनंतर त्याची शिक्षा कमी करण्यात आली आणि 2001 साली तो तुरुंगातून सुटला. त्यानंतर डिसेंबर 2002 ते मार्च 2003 या काळात मुंबईमध्ये 3 बॉम्बस्फोट झाले. लागोपाठ झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये साकिबचा सहभाग उघडकीस आला आणि त्याला दुसऱ्यांदा शिक्षा झाली. 2002च्या बॉम्बस्फोटाचा आरोपी असलेला साकिब 2017 मध्ये पुन्हा सुटला, पुन्हा आपल्या गावी आला. म्हणजेच 1991 ते 2001 आणि 2003 ते 2017 या काळात साकिब तुरुंगातच होता. मधल्या काळात तो जेव्हा सुटला तेव्हा तो सिमीचा सेक्रेटरी, भारतात तरुणांचं नेटवर्क तयार करणारा म्हणून त्याची वेगळीच ओळख तयार झाली होती. त्यानंतर पडघा बोरीवली हे दहशतवाद्यांचं केंद्र म्हणून तयार होत होतं. एकतर पडघा बोरीवली हे साकिब नाचेंचं होम ग्राउंड, त्याचे वडील राजकारणी होते. या गावात स्थानिक पोलीस जायचं धाडस सुद्धा करत नाहीत असं सांगितलं जायचं. गावात जवळपास 90% मुस्लिम, जे काही इतर समाजाचे लोक देखील आहेत ते आदिवासी. हे गाव साकिबला फ्री झोन म्हणून घोषित केलं होतं त्याने. त्यानंतर बाहेरून इसिसचा भाग होणाऱ्या लोकांना गावात आणून गावातच अनेकांना ड्रोनचे प्रशिक्षण देण्यात यायचं असं सांगण्यात येतंय. साकिब नेमकं काय करायचा तर तो इसिसचा महाराष्ट्र मॉडेलचा म्होरक्या होता. पडघा बोरीवली हे त्याने एखाद्या बालेकिल्ल्याप्रमाणे तयार केलं होतं. तिथेच तो नवीन पोरांना बोलवायचा, पोरांची भरती करायचा, त्यांना आर्थिक आणि कायदेशीर मदत करायचा. शिक्षणाचे सारे सोपस्कार पूर्ण झाल्यानंतर इसिसच्या सोबत एकनिष्ठ राहण्याची शपथ सुद्धा द्यायचा. मध्यंतरी पुण्यातून अटक करण्यात आलेला डॉक्टर अदनान अली याच्यासोबत सुद्धा ते साकिबचे आर्थिक संबंध होते असे सांगण्यात येत आहे. शनिवारी पहिल्यांदा NIA ची टीम साकिबच्या घरी पोहोचली होती. तिथे साकिबचा पुतण्या मोखली सय्यद राफेल याला अटक केली. त्यासोबतच गावातील अनेक तरुणांना अटक करण्यात आली. बहुतांश ही मुलं किराणा दुकान, ब्रॉडबँड सेवा, मोबाईल शॉप अथवा जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार करणारी होती. त्यासोबत अनेक तरुण NIA ची टीम जी आहे दाखल होताच गाव सोडून पळून गेले. या तरुणांकडून 40हून अधिक ठिकाणी ड्रोन हल्ले करण्याच्या योजना आखत असल्याचं स्पष्ट झाले. गावापासून जवळच साकिबच्या मदतीने ड्रोन उडवण्याचे प्रशिक्षण देखील देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. त्यांच्या मोबाईलमध्ये मुंबईमधील अनेक भागांचे नकाशे, Zakir naik चे व्हिडिओ, त्याशिवाय अनेक वेगवेगळ्या गोष्टी ह्या NIAच्या टीमने पुराव्यासह समोर ठेवल्या आहेत. साकिब NIAच्या ताब्यात आहे. पडघा बोरीवली साकिबच्या नातेवाईकांसह अनेक जणांना, विशेषतः तरुणांना देखील अटक करण्यात आली आहे. हा नाचेन एकेकाळी सेमीचा सरचिटणीस होता. इंडियन मुजाहिदी या संघटनेच्या संबंधित होता व 2017 पासून तो आयसिसचा हँडलर म्हणून काम करत होता. गावातील प्रतिष्ठित राजकीय घराण्याची पार्श्वभूमी असणारा SaquibNachan 1991 ते 2023 या जवळपास 32 वर्षाच्या काळात फक्त 7 ते 8 वर्षाच्या कार्यासाठीच बाहेर होता. तो त्याच काळात महाराष्ट्रातील एक गाव त्याच्या मदतीने थेट सिरिया म्हणून घोषित करण्यात आलं होतं. दहशतवाद्याप्रमाणे फ्री झोन म्हणून या गावात नेटवर्क तयार करण्यात आलं होतं. आणि विशेष म्हणजे हे गाव कुठल्याही दुर्गम भागात नाही तर मुंबई जवळ आहे व ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर आहे. आणि ही गोष्ट नक्कीच चिंताजनक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी DC Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की.